स्वागत आहे. तर इथे मी भिजू घातलेली बघा उडदाची डाळ, तर याची आपल्याला करायचे वडे. तर इथे मी ही डाळ सहा तास भिजत घातलेली. तर सहा तास भिजत झाल्यानंतर हिला आपल्याला स्वच्छ हातावरती घासून हिला धुवून घ्यायचे बघा. अगदी पांढरं शुभ्र ही डाळ इथे आपल्याला करून घ्यायची. जर तुमच्याकडे डाळ नसेल तर इथे तुम्ही सोल्याचा पण वापर करू शकताय. जर तुम्ही या पद्धतीने वडे केले तर अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात बघा. तर इथे मी आता याला हातावरती चोळून घेते आणि स्वच्छ धुवून घेते बघा. तर धुवायची कशी बघा, हातावरती चोळल्यानंतर हिचे सर्व टरफलं आपले निघून जातात बघा. तर या पद्धतीने मी ते सर्व डाळ हातावरती चोळून घेते. हातावरती चोळून घेतल्यानंतर आपण इथे या पद्धतीने असे पाणी वगैरे हे जे टरफल आहे ते समोर येतात, ते पूर्ण आपल्याला इथे काढून घ्यायचे बघा. आणि याच्यामध्ये परत पाणी टाकून याच्यावरती आपण हातावरती हिला चोळून घेणार आहोत. तर मी इथे ही उडदाची डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे, अगदी स्वच्छ करून घ्यायची. इथे दोन तीन पाण्याने धुवून वगैरे मी हातावरती चोळून याला स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपण ही हिच्यामधलं थोडंसं पाणी आपण याला निथरून घेणार आहोत, कारण आपल्याला ही मिक्सरच्या भांड्याला बारीक करायची बघा. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि तिच्यामध्ये मी डाळ टाकून घेतली. हिच्यामध्ये सर्व पाणी मी ते आता काढून घेणार आहे. अगदी पाच मिनिटात इथे आपली डाळ ही कोरडी होती बघा, खूप जास्त वेळ लागत नाहीये. कोरडी झालेली आहे. आपण आता ही मिक्सरमध्ये टाकून काढून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. तर मी आता ही मिक्सरला फिरून घेते आणि तुम्हाला एक थेंबसुद्धा इथे पाण्याचा टाकायचा नाही बघा. जर तुमच्याकडं पाटा वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यावरती पण बारीक करू शकता. आता माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी या पद्धतीने मिक्सरला फिरून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली इथे वड्याची डाळ बारीक झालेली बघा. या पद्धतीने आपली ती वड्याची डाळ ही करून घ्यायची. आता मी एका बाउलमध्ये टाकून घेते. तर इथे मी याच्यामध्ये काढून घेतलेली आणि सर्व डाळ मी इथे काढून घेतलेली. आणि थोडेफार जर इथे दाणे राहिले ना तरी चालतं, कारण त्याने पण छान लागतात आपले वडे. तर इथे मी आता सर्व काढून घेतलेली बघा. मध्ये लागणारं साहित्य बघा, इथे घालते मी चिमूटभर हळद आणि एक चम्मच तिखट. इथे तिखट तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार घालायचे आहे, कारण कमी जास्त मिरची ही तिखट असते, त्याच्यामुळे आपण इथे आपल्या अंदाजानुसार घालणार आहोत. इथे मी टाकणार सगळ्यात जास्त बारीक कट केलेला कांदा, याच्यामुळे आपले वडे खूप छान होतात, त्याच्यामुळे इथे कांद्याचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, यामुळे आपले वडे अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात बघा. त्याच्यामुळे इथे आपल्याला कांद्याचा वापर जास्त करायचा आहे. आणि इथे टाकून घ्यायचं आहे आपल्याला मीठ, चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण इथे मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी, हे सर्व एक संघ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने सर्व इथे मिक्स करून घेते.
तर इथे आपल्याला छानपैकी ते तेल गरम करायचे. तेल गरम केल्यानंतर तिथे आपल्याला व वडे टाकायचे बघा. तर वडे करायचे कसे, याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ वगैरे काहीच मिक्स केलेलं नाही. तुम्ही गव्हाचं पीठ मिक्स न करता हे वडे करून बघा, खूप छान टेस्ट येते. आपल्या हाताला पाणी लावून घ्यायचं आहे बघा. इथे पाणी लावल्यामुळे आपले वडे जे हाताला चिपकणार नाही. आणि ते आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकताय या पद्धतीने आपल्याला असे गोळे केल्यानंतर आपल्या हाताला आपण इथे लावून घेणार आहोत. बघू शकताय तुम्ही. तर बघा इथे कोणत्या प्रकारचं पीठ आपण इथे मिक्स नाही केलं तरी आपले वडे एकदम छानपैकी ते बनवून तयार होतात आणि अगदी पातळ होतात बघा. आणि पातळ केल्यामुळे ते अगदी कुरकुरीत लागतात. तर या पद्धतीने आपण इथे वडे आता गरम तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तर इथे आपलं तेल गरम झालेले आहे. आपण याच्यामध्ये आता आपण वडा टाकून घेणार आहोत आणि हा वडा वडा आपल्याला इथे छानपैकी तळून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. तर बघा आता तुम्ही इथे बुडबुडा सुटलेला आहे, याचा अर्थ आपलं हे तेल छानपैकी गरम झालेलं आहे. तर त्याच पद्धतीने मी आता इथे दुसरा वडा पण सोडून घेते आणि हा वडा आपल्या इकडचा झालेला आहे. आपण इथे आता दुसरी साईड करून घेणार आहोत बघा या पद्धतीने. तर इथे हा वडा आपला तळून झालेला आहे. तर आपण आता हा बाहेर काढून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण आता सर्व वडे इथे करून घ्यायचे आहे. तुम्हाला मी दाखवते किती खमंग आणि कुरकुरीत झालेला आहे बघा. तर आता आपण इथे हा दुसरा वडा पण दुसऱ्या साईडने तळून घेणार आहोत. बघू शकताय तुम्ही. तर छानपैकी ते आपले हे वडे तळून तयार होत आहे. तर हे वडे तुम्ही तसे पण चहासोबत खाऊ शकता, नाश्त्यासाठी पण खूप छान लागतात बघा. आणि जर तुम्ही या पद्धतीने केली तर खूप छान टेस्ट लागते. याच्यामध्ये फक्त तुम्हाला कांद्याचा वापर करायचा आहे जास्त आणि कोथिंबीर, आणि वाटल्यास तुम्ही इथे थोडंसं जिरं वगैरे टाकू शकता, पण माझी ते आवडत नाही त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. आणि इथे आपण हे एका वाटी उडदाच्या डाळीचेच वडे केलेले आहे. तर हे वडे आपल्या इथं तळताना मध्यम आचेवरती तळून घ्यायचे, कारण तुम्ही जर फुल गॅसची मीडियम ठेवली तर तुमचे वडे हे फक्त वरून तळले जाणार आहे आणि आतून ते सर्व कच्चेच राहतात. त्याच्यामुळे ते मीडियम गॅसवरती आपल्याला हे सर्व वडे ते तळून घ्यायचे बघा. तर माझ्या कढईमध्ये एक साईड तीन वडे बसताय. तर या पद्धतीने आता मी सर्व वडे करून घेणार आहे. तर माझे करता करताच गरम गरम खाणं सुरू झालेले आहे बघा. तर इथे माझे फक्त शेवटचे पाच वडे उरलेले बघा. इथे सर्व वडे संपलेले आहे. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.